गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्यात सध्या तापमानात चढउतार कायम असून काही भागात दुपारच्या वेळी उकाडा जाणवत आहे, तर दुसरीकडे थंडीचाही प्रभाव पूर्णपणे कमी झालेला नाही. गोंदिया येथे राज्यातील नीचांकी 8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली असून राज्यात सध्या तापमानात चढउतार कायम असून काही भागात दुपारच्या वेळी उकाडा जाणवत आहे, तर दुसरीकडे थंडीचाही प्रभाव पूर्णपणे कमी झालेला नाही. गोंदिया येथे राज्यातील नीचांकी 8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली असून पुढील काही दिवस राज्यात असेच वातावरण टिकून राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पाहुयात 18 जानेवारी रोजी राज्यातील तापमान आणि हवामानाची स्थिती कशी राहील. कोकण विभागासह राज्यातील अनेक भागात 18 जानेवारी रोजी हवामान मुख्यतः निरभ्र राहण्याचा अंदाज आहे. मुंबईत ढगाचा प्रभाव नसून हवामान कोरडे राहील. दुपारच्या वेळी उकाडा जाणवण्याची शक्यता असून कमाल तापमान 31 अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे, तर किमान तापमान 18 अंश सेल्सिअस इतके राहण्याची शक्यता आहे. सकाळी आणि रात्री हवेत किंचित गारवा राहील, मात्र दिवसा उष्णतेचा त्रास जाणवू शकतो. पश्चिम Maharashtra त पहाटे थंडीचा प्रभाव जाणवणार असून त्यानंतर दिवसभर तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. पुणे शहरात सकाळच्या वेळेत धुके पडण्याची शक्यता असून आकाश अंशतः निरभ्र राहील. येथे कमाल तापमान सुमारे 32 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 14 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. सकाळी गारवा आणि दुपारी उकाडा असा हवामानाचा अनुभव नागरिकांना येऊ शकतो. मराठवाडा विभागात सकाळच्या वेळेत थंड वातावरण राहणार असून त्यानंतर सूर्यप्रकाश वाढल्याने दुपारच्या वेळी उष्णता जाणवेल. छत्रपती संभाजीनगर येथे आकाश निरभ्र राहण्याची शक्यता असून कमाल तापमान 32 अंश तर किमान तापमान 13 अंश सेल्सिअस इतके राहील. मागील काही दिवसापासून ढगाळ वातावरणामुळे रात्रीचा गारवा कमी झाला असून तापमानात चढउतार पाहायला मिळत आहे. उत्तर Maharashtra तही हवामानात बदल कायम राहणार आहे. पहाटे गारवा जाणवेल, मात्र दिवसभर आकाश मुख्यतः निरभ्र राहणार आहे. नाशिकमध्ये कमाल तापमान सुमारे 30 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 12 अंश सेल्सिअस इतकं राहील. काही भागात सकाळच्या वेळेत हलकं धुकं पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भात थंडीचा प्रभाव काही जिल्ह्यात अधिक प्रमाणात कायम असून तापमानातील चढउतार सुरूच आहे. नागपूरमध्ये हवामान मुख्यतः निरभ्र राहणार असून कमाल तापमान 31 अंश तर किमान तापमान 11 अंश सेल्सिअस इतकं राहण्याची शक्यता आहे. सकाळी आणि रात्री गारवा जाणवेल, तर दुपारच्या वेळेत तापमान वाढल्याने उकाडा जाणवू शकतो. गोंदिया जिल्ह्यात राज्यातील नीचांकी तापमानाची नोंद झाली असून येथे किमान तापमान 8 अंश सेल्सिअसपर्यंत घसरलं आहे.
दरम्यान राज्यभरात तापमानातील सततच्या बदलामुळे आरोग्याच्या तक्रारी वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः सर्दी, खोकला, ताप आणि अंगदुखी यासारख्या आजारांचा धोका वाढू शकतो. त्यामुळे नागरिकांनी सकाळी व रात्री उबदार कपडे परिधान करावे, थंड हवा टाळणे आणि आरोग्याची आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.